सांगा आता करतो व्हिडिओ.
मित्रांनो, आता आपण जात आहोत भीमा नदीच्या उगमाकडे. जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आणि जेव्हा नव्हती गंगा गोदा तेव्हा होती चंद्रभागा असं म्हटलं जातं.
उगम येते का?
म्हणून Bhimashankar ला आल्यावर तुम्ही भीमा नदीचा उगम म्हणजेच पंढरपूरच्या चंद्रभागेचा जिथून उगम झाला ते स्थान नक्की पाहणं गरजेचं आहे. तर मित्रांनो, इथे आहे भीमा नदीचा उगम. महाराष्ट्रात असं म्हटलं जातं की जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर, आणि जेव्हा नव्हती गंगा गोदा तेव्हा होती चंद्रभागा. तर चंद्रभागा म्हणजेच bhimanadi. या भीमा नदीचा उगम या इथे आहे. इथे bhimanadi उगम पावते आणि ती सरळ पाताळातून आलेली आहे. आणि ही bhimanadi इथे गुप्त होऊन ती नंतर पुढे 1.5 किलोमीटरवर एका ठिकाणी पुन्हा प्रवाहित होते.
1.5 किलो, 1.5 किलोमीटर.
आणि हीच bhimanadi इथून वाहत वाहत पंढरपूरला जाते आणि पंढरपुराला तिने वळसा घातल्यामुळे तिला चंद्राच्या कोरीसारखा आकार प्राप्त होतो आणि त्यामुळे तिला तिथे चंद्रभागा या नावाने ओळखले जाते.
15.
तर इथे भीमा नदीचं प्रतिकात्मक भीमा नदीचं म्हणजे चंद्रभागेचं मूर्ती आहे आणि ही मूर्ती प्राचीन आहे हे लक्षात घ्या.
पटकन ये.
ही 2,500-3 हजार वर्षापूर्वीची कथा आहे, त्याही पेक्षा आधीची, जिथे भीमा नदीचा इथून उगम झालेला आहे. आणि या कुंडातील पाणी तुम्ही पिऊन पाहाल तर हे पाणी अगदी बिस्लेरीच्या पाण्यासारखं तुम्हाला दिसेल.
व्हिडिओ करू का? काय करू राहिलेस?
तर इथे
व्हिडिओ नाही आता, फोटो करणार, फोटो टिप ना तू.
साईडला आधी
ये ना,
थांब, नंतर काय करू राहिलेस?
ये ना, अरे सूर्य. तर इथे तुम्ही भीमा नदीचं पाणी पाहाल तर ते एखाद्या बिस्लेरीच्या पाण्यासारखं आहे, कारण हे डायरेक्टली पृथ्वीच्या पोटातून म्हणजे जमिनीच्या गर्भातून आलेलं पाणी आहे आणि पिण्याजोगं अमृतच आहे असं समजा.
त्याच्यापेक्षा भारी.
<laughs> इतकं सुंदर.
काय रा?
खरंच खरंच अमृत आहे. तू पिला का?
भीमा नदीचा उगम.